हेलो दोस्तों, आज मैं जब स्कूल में आई तो जब मैंने आते आते ये किताब देखी स्कूल में 11वीं की मराठी की, जिसको हम युवक भारती बोलते हैं, वह जब किताब देखी तो मुझे ऐसा लगा कि इसमें से जो पोएम मुझे बहुत पसंद है मराठी की, बा सी मर्ढेकर, बाळ सीताराम मर्ढेकर ने लिखी हुई, रचित की हुई जो पोएम है, दवात आलीस भल्या पहाटी नाम है इसका, वो मुझे आपको पढ़ के सुनाना है. तो मैं आज ये पोयम आपको पढ़ के सुनाती हूँ. मराठीचं नाव आहे दवात आलीस भल्या पहाटी. दवात आलीस भल्या पहाटी, शुक्राच्या तोऱ्यात एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या, तरल पावलांमधली शोभा, तरल पावलांमधली शोभा. अडलीस आणिक पुढे जराशी, अडलीस आणिक पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस, मागे वळून पाहणे विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. डोळ्यांमधल्या डाळिंबांच्या सांग धरावा कैसा पारा, डोळ्यांमधल्या डाळिंबांच्या सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैशी, अनोळख्याने ओळख कैशी, गतजन्मीची द्यावी सांग. अनोळख्याने ओळख कैसी, गतजन्मीची द्यावी सांग. कोमल ओल्या आठवणींची इथल्याच जर बुजली रांग. तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या, तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. तांबूस निर्मल नखांवरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या, कुणी गोंदाव्या. दवात आलीस भल्या पहाटी, अभ्रांच्या शोभेत एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या, मंद पावलांमधल्या गंधा, मंद पावलांमधल्या गंधा. ही जी पोयम आहे, या पोयममध्ये कवीने आपल्या प्रेयसीचे वर्णन केलेले आहे. ती कदाचित स्वप्नात किंवा प्रत्यक्षात त्यांना भेटायला आली, त्यामुळे हे जे भेटीचे स्वरूप आहे हे धूसर झालेले आहे. ती जेव्हा आली तेव्हा ती तेजाळणाऱ्या शुक्राप्रमाणे वाटली.